नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण बोलणार आहोत नमो शेतकरी हप्ता कधी मिळणार आहे. तर ही माहिती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. चॅनेलवरती नवीन आला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला ऑन करा. मित्रांनो, चला व्हिडिओ सुरू करूया. शेतकरी मित्रांनो, सबंध महाराष्ट्रातील शेतकरी ज्या योजनेची हप्त्याची ज्या योजनेच्या जी आरची आतुरतेने वाट पाहत होते, अशा नमो शेतकरी महासंघ निधीचा योजनेचा हप्ता वितरणाच्या संदर्भातील एक महत्त्वाचा जी आर आज सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे, ज्याच्यामुळे आता शेतकऱ्यांना वितरण करण्याचा मार्ग अखेर मोकळा झालेला आहे. आणि हप्ता वितरित न करण्याचे महत्त्वाचे कारण होतं ते म्हणजे निधीचं न झालेलं वितरण. आणि अखेर नमो शेतकरी महासंघ निधी योजनेचा हा संवाद करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून सोळाशे बेचाळीस कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे आणि याच्या संदर्भातील जी आर निर्गमित करण्यात आले आहेत. आणि याच्या संदर्भातील जी आर निर्गमित करण्यात आले, वितरित करण्यात आल्यानंतर ज्या शासन ज्या वेळेस मिळेल त्यावेळेस अगदी एका मिनिटामध्ये सुद्धा निर्णय घेऊन हा निधी शेतकऱ्याच्या खात्यामध्ये वितरित केला जाऊ शकतो. साधारणपणे ब्याण्णव लाख ऐंशी हजारपेक्षा जास्त लाभार्थी त्यासाठी पात्र आहेत आणि अशा लाभार्थ्यांच्या खात्यात वितरण करण्यासाठी सोळाशे बेचाळीस कोटी रुपयांचा निधी आता सेंट्रलाइज अकाउंटमध्ये वितरित करण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपण मोठ्या प्रमाणात वाट पाहिली आहे आणि तर शेतकरी मित्रांनो, आपण मोठ्या प्रमाणात वाट पाहिलेली आहे. त्याच्यातच आता गुढीपाडव्याचा सण आणि रमजान ईद आलेले आहे. तर आता राज्य शासनाच्या माध्यमातून निर्णय घेऊन आता शंभर टक्के वितरण केले जाऊ शकतात. हा निधी मार्च पूर्वीच वितरित केला जाईल अशा प्रकारची शक्यता होती. तशा प्रकारचा जी आर आला आहे आणि अशाच प्रकारे या मार्च महिन्याच्या अखेरीस शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरीचा हप्ता वितरित केला जाऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन आला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.